देशाच्या आर्थिक सर्वेक्षणातून विकसित भारताचं स्वप्न दाखवलं जरी असलं तरी प्रत्यक्षात मात्र वास्तवाचं चित्र आकड्यांनी मांडलं असंच दोन हजार पंचवीसच्या आर्थिक सर्वेक्षणाचं वर्णन करावं लागेल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या आर्थिक सर्वेक्षण काही क्षेत्रातली आकडेवारी चिंताजनक नसली तरी गंभीर इशारा देणारी निश्चित आहे किंवा तो इशारा लक्षात घेऊन आधीपासूनच काळजीपूर्वक उपाययोजना केल्या पाहिजेत असं सांगणारी आहे. देशातल्या मध्यमवर्गीयांसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा धोका, त्यातून निर्माण होऊ शकणारी संभाव्य बेरोजगारी, त्याचबरोबर घटणारे पगार याकडे आर्थिक सर्वेक्षणानं आवर्जून लक्ष वेधलंय. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकार करायचं असेल तर देशाची अर्थव्यवस्था नियमितपणे किमान आठ टक्क्यांनी वाढत गेली पाहिजे, ज्याद्वारे देशात तंत्रज्ञानापासून ते कृषी क्षेत्रापर्यंत सर्वत्र खरी वाढ दिसेल आणि त्याचा लाभ देशातल्या वाढत्या लोकसंख्येला होऊ शकेल असं स्वप्न आर्थिक सर्वेक्षणानं दाखवलं आहे. पण त्याचवेळी आकडेवारीतलं वेगळं वास्तव देखील समोर आणलंय. आर्थिक सर्वेक्षणातून विकसित भारताचं स्वप्न वास्तवात कसं आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस मधील किरकोळ महागाई ही पाच पूर्णांक चार टक्क्यांवरून एप्रिल ते डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये चार पूर्णांक नऊ टक्क्यांपर्यंत घसरली. त्याचवेळी रोजगाराच्या आघाडीवर परिस्थिती काहीशी सुधारली. दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा मध्ये बेरोजगारीचा दर सहा टक्क्यांवरून दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तीन पूर्णांक दोन टक्क्यांपर्यंत घसरला. रोजगार, स्वयंरोजगार आणि कामगार कल्याणाला चालना देण्यासाठी सरकारने अनेक उपाययोजना अंमलात आणल्या. अलीकडेच सुरू करण्यात आलेली पीएम इंटर्नशिप योजना या दिशेनं एक मोठं पाऊल आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मध्ये भारताचा विकास दर सहा पूर्णांक तीन टक्के ते सहा पूर्णांक आठ टक्के राहील असा अंदाज आर्थिक सर्वेक्षणानं केला आहे. जीडीपी बाबतच्या पूर्वीच्या अंदाजानुसार आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये औद्योगिक वाढीचा दर सहा पूर्णांक दोन टक्के राहिला होता, तर एप्रिल ते डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये महागाईचा दर चार पूर्णांक नऊ टक्के इतका होता. फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीसच्या चौथ्या तिमाहीमध्ये महागाई कमी होईल असा अंदाज आहे. देशांतर्गत अर्थव्यवस्था अधिक बळकट होत जाईल. अर्थव्यवस्थेतील गुंतवणुकीत झालेली घट ही तात्पुरती आहे. मात्र विपरीत हवामानाचा फटका कृषी उत्पादनाला बसला, ज्यामुळे पुरवठा साखळी प्रभावित झाली होती. यामुळे अन्नधान्याची महागाई वाढली. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मध्ये पहिल्या सहा महिन्यात खाण्यापिण्याच्या वस्तूंच्या किमती नियंत्रणात राहतील असा अंदाज आहे. रबी हंगाम चांगला ठरल्यानं ही अपेक्षा वर्तवण्यात आली आहे. मेक इन इंडिया आणि डिजिटल इंडिया मोहिमेमुळे देशामध्ये परकीय गुंतवणूक वाढली आणि देशांतर्गत उत्पादनालाही चालना मिळाली.
निर्यात वाढवण्यासाठी व्यापाराशी निगडीत अडचणी दूर करणे आणि त्यावर येणारा खर्च कमी करण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. तसेच तंत्रज्ञानाशी निगडीत वस्तूंची निर्यात वाढली आहे. या निर्यातीने दोनशे बिलियन्स डॉलर्सचा आकडा गाठलाय. ही निर्यात तीन पूर्णांक तीन टक्क्यांनी वाढली आहे. ए आयमुळे मध्यम वर्ग आणि गरिबांसाठी चिंता निर्माण होऊ शकते, बेरोजगारी वाढू शकते आणि त्यांचं वेतन घटू शकतं. ए आयमुळे होणाऱ्या बदलांमध्ये जे विपरीत परिणाम होणार आहेत ते कमी कसे करता येईल याबाबतचा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. जगातील परिस्थिती ही अकल्पनीयरित्या बदलत चालली आहे. भूराजकीय परिस्थितीमुळे जागतिक व्यापाराचे चित्र झपाट्यानं बदललंय. यामुळे भारताच्या निर्यात वाढीपुढे अडचणी निर्माण झाल्यात. त्यामुळे देशातील प्रत्येक क्षेत्राचं आणि विभागाचं लक्ष येणाऱ्या अर्थसंकल्पाकडे लागलंय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.